राम नदीवर कोट्यावधींचा खर्च, सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन असूनही सांडपाणी थेट नदीत मिसळले जाते. ड्रेनेज लाईन फोडून सांडपाणी राम नदीत सोडले जाते. त्यामुळे राम नदीचे पाणी प्रदूषित झाले आहे. यावर पीएमआरडीए, प्रदूषण नियंत्रण मंडळ, महापालिका आणि स्थानिक प्रशासन कुठलीच कारवाई करत नाहीये. दरम्यान जे ड्रेनेज फोडून सांडपाणी नदीत सोडलं जात आहे ते त्वरित थांबवावे आणि एस टी पी पूर्ण क्षमतेने सुरू करावे तरच रामनदी स्वच्छ होईल अशी अपेक्षा नदीप्रेमी अभ्यासक कुणाल घारे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. कित्येक वर्षापासून प्रदूषित असलेल्या रामनदीला स्वच्छ करण्यासाठी घारे प्रयत्न करीत आहेत. त्यांनी याबाबत माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी आप संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. आपच्या माध्यमातून हा प्रश्न तडीस नेण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. वेळप्रसंगी आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला. घारे म्हणाले, रामनदी ही एकोणीस किलोमीटर लांबीची आहे. भुगावला तिचा उगम आहे. तिथपासून नदी सुरुवात होते. भुगावच्या पुढे बावधान ते पाषाण तलावापर्यंत नदीत सांडपाणी सोडले जाते, म्हणून रामनदी प्रदूषित बनली आहे. खरं तर गेल्या वीस वर्षांहून अधिक वर्षापासून ही समस्या आहे. याविषयी राष्ट्रीय हरित प्राधिकरणात आम्ही लढलो आहे. तिथून थोडी हालचाल सुरू झाली आहे. रामनदीचे प्रदूषित पाणी पुढे मुठेद्वारे उजनीत जाते. उजनी परिसरातील लाखो लोकांना कॅन्सर, पोटाचे विकार आदी आजार होत आहेत. तिथल्या लोकांना कोणतीही नुकसान भरपाई मिळत नाही. या नागरिकांनी साथ दिली तर तीन हजार कोटी रुपयांची भरपाई मिळवण्यासाठी फाईल सादर होऊ शकते, असंही घारे यांनी म्हटलं आहे.
पास्ट एक वर्ष आपण या नदीमध्ये इन्व्हेस्टिगेशन करत आहोत. या नदीबद्दल आपण एन जी टीमध्ये केस फाईल केलेली आहे, याच्याबद्दल बऱ्याच लोकांना कल्पना आहे. आपण वारंवार याबद्दल कव्हरेजही दिलेला आहे. पण प्रेस आत्तापर्यंत जे डिटेल्स मीडिया किंवा पब्लिक समोर आले ते ऑलमोस्ट ट्वेंटी टू थर्टी पर्सेंटच होते. आजची प्रेस कॉन्फरन्स प्रायमरीली ह्या रिझनसाठी आहे की जे चार लोकल बॉडीज आहेत, जे या केसमध्ये पार्टीज आहेत, त्यांनी केलेल्या नदीचं दुर्लक्ष आणि फॅक्ट्स, फक्त फॅक्ट्स आणि विथ डॉक्युमेंट प्रूफ. प्रायमरीली या केसमध्ये चार पार्टीज किंवा राम नदीचा जर विषय घेतला तर चार लोकल बॉडीज इन्वॉल्ड आहेत. पहिली आहे भुगाव भुकुम पुणे जिल्हा परिषद, सेकंड आहे of course Pune municipal corporation, third आहे P M R D A and fourth is M P C B. आता प्रत्येक एक लोकल बॉडीबद्दल मी शॉर्टमध्ये ब्रीफ देतो किंवा त्यांचं काय चुकलं, आमचे जे इन्व्हेस्टिगेटिव्ह फाइंडिंग्ज होते याच्याबद्दल आम्ही सांगतो. भुगाव भुकुम पुणे जिल्हा परिषद नदी राम नदी खाटपेवाडीपासून सुरू होते. खाटपेवाडी म्हणजे तिथे भुकुम खाटपेवाडी लेकचं पाणी प्यायला वापरतं. पुढे ते भुगावमध्ये येतं, भुगावमधून ती बावधानमध्ये पी एम सीमध्ये एंटर करते. The facts R, आम्ही जेव्हा नदीमध्ये चालायला सुरुवात केली तर ह्या एरियामध्ये आम्हाला पंधरा लोकेशन सापडले जिथे this especially this spot which is on the video right now, जिथे एनॉर्मस अमाऊंटवरती सिवेज पाणीमध्ये सोडलं जातं. Fifteen locations. ह्या प्रत्येक लोकेशनला आम्ही वारंवार with G P S tag करून, हा स्पॉट जिथे आता सगळे लोकेशन्स मार्क आहेत, जी पी एस टॅग सोबत.